हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचा मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता सध्या तर आम्ही बाहेर निघालेलो आहोत, तर बाहेर थोडीशी खरेदी पण करायची आहे. तर चला बघूया, व्हिडिओ कंटिन्यू करा. तर पाहू शकता आम्ही आलेलो आहोत हॉटेलमध्ये. तर आमच्या दोघांना थोडी थोडी भूक होती आणि असं मग आम्ही लवकर जेवण केले होते. तर हे ड्युटीहून आल्यामुळं तर मग हे म्हणले चल तू असं आता जाणार आहेस गावाकडं, तर आपण जेवण सोबत करू आता म्हणले शेवटचं हॉटेलमध्ये. तर गावाकडे गेल्यावर तर काय म्हणून तेवढी भूक नव्हती म्हणून पहिल्यांदा आम्ही एकच राईस प्लेट घेतली होती. नंतर भाज्या वगैरे त्याच्यातल्या खूप छान लागायल्या म्हणून आणखी एक राईस प्लेट घेतली. तर मस्तपैकी आम्ही जेवण करून घेतले इथं, नाही नाही म्हणत खाल्लं आणि मस्तपैकी जेवण वगैरे झालं ना पुन्हा मग आम्ही थोडीशी खरेदी केली. तर जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही थोडीशी खरेदी केली. तर आता घरी जायचं होतं, तर हे म्हणले जाता जाता थंड असा ऊसाचा रस पे म्हणून. तर माझी पिण्याची इच्छा झाली ती, ह्यांनी काय प्यायला नाही, नको म्हणले मला सर्दी होईल थंडीमुळं.
Tata bye bye.
Tata bye bye आधीच. आणि असं ह्यांना घरून थंडी वाजत होती म्हणून जॅकेट घातलं होतं. नंतर थोडंसं गरम होईल म्हणून त्यांनी गाडीवर काढून ठेवलं. तर पाहू शकताय मी इथं आता ऊसाचा रस पित आहे.
गार आहे का? बर्फ टाकायचा. तिथं बस की.
मुंगडीला बुडवलं मी आज.
काय होत नाही झालं.
<laughs> खर्च गाऊन घेतला एक्स्ट्रा का?
लागनच ना आता ते.
तर आता घरी आलेलो आहोत. तर काय खरेदी केली ते तुम्हाला ते दाखवते. तर जास्त काय नाही, ज्या गोष्टी राहिल्या होत्या त्याच घेतलेल्या आहेत. तर पाहू शकता एक चप्पल घेतलेला आहे, कारण सँडलवर आता पाय मुरगळायचे भीव वाटायले त्यामुळं. आणि आता एक लॅगेज पॅन्ट घेतलेली आहे, प्लाझो घेतलेले आहे दोन, एक गाऊन. आणि नंतर पुन्हा मग मस्त आम्ही इथं बसलात, मोबाईल बघत बसला होता, थोडासा पिक्चर वगैरे बघितला मोबाईलवर. काय हसू येईल म्हणा तुला, काय हसू येईल? बाहेरून तेवढं खाऊन वगैरे आला होता, तर ह्यांनी काही ज्यूस तर काही प्यायला नव्हता, मीच प्यायला होता ऊसाचा रस. तर हे म्हणू लागले सीताफळं आणले तर सीताफळं खाय म्हणून. तर मी म्हणलं न गं, तर भूक नाही. तर म्हणू लागले अर्ध का होईना खाय, मी खाऊ लागतो.
काय करायला रेकॉर्ड?
काय हसू येईल का? हा, तर.
तर हे सीताफळ घेतानाच ऑलरेडी पिकलेले होते, तर त्याच्यामुळे जास्त खाय म्हणून लागले, खराब होतील म्हणून. तर शेपू वगैरे आणली होती माळव येताना. तर पाहू शकताय, तर आता अर्धा अर्ध तर जे मोठं सीताफळ कापलेलं आहे तेच मला दिलेलं आहे खायला यांनी, खाय म्हणून. तर पाहू शकताय खूप पिकलेलं आहे.
हम्म.
2 ही रन मिले यहाँ पर।
गोड आहे.
और जब वहां 56 बनाए थे इस मैदान पे तो पीपी तब भी भारत का स्कोर जो था वो 6 पर। तो जरूर सवाल होगा क्या अंदरूनी किनारा वहां पर था, वरना ये 3 स्टंप्स के बिल्कुल सामने है।
हम्म.
लय गोड आहे.
Patient middle, hitting मिडल, बहुत बड़ा झटका ये भारत को।
number एक.
तर तुम्ही बघितलंच आम्ही बाहेर गेला होतात, तर थोडंसं घ्यायचं होतं सामान. सामान म्हणजे काय नाही, लॅगेज पॅन्ट वगैरे घ्यायची होती, तर मी घेतलेली आहे लॅगेज पॅन्ट आणि प्लाझो पॅन्ट पण घेतलेले आहे, ढिल्या ढिल्या मस्त मोठाले आहेत. आणि एक गाऊन घेतलेला आहे. तर गावाकडं जायचं आहे. गावाकडं तर काय परवा दिवशी जायचं आहे, आणखी मी काहीच तयारी केलेलं नाही, सगळं तसंच आहे. साफसफाई पण करायची, साफसफाई वगैरे असं केलेलं आहे, पण आता गॅस किचन ओटा सगळं हे झालेलं आहे आणि पुन्हा मग हे राहणार आहेत. तर हे तर कसं करतात काय करतात काय माहिती, देवालाच माहिती आता कसं राहणार आहेत तर. आणि मग त्याच्यासाठी मग मला सगळे एकदा क्लीन वगैरे करून घ्यायचं आहे. तर मला कसं खूप थकल्यासारखं बी होत आहे. मी तर आज करायचं होतं पण आज केलं नाही, मी झोपूनच राहिले. तर आता बनवावं लागेल मला, म्हणजे करावं लागेल, भराभरी करावं लागेल. तर आता किती 9 वाजलेले आहेत. चौकातून जाऊन 8:30ला म्हणजे 8लाच आलात. तर मस्त सीताफळ वगैरे खाल्लं आणि आराम केला मी. <laughs> म्हटलं पोट एकदम हे झाल्यासारखं झालं होतं, ज्यूस प्यायला होता एवढा मला त्याच्यामुळं. तर मग आता थोडीशी मी माझी काही जी भराभरी आहे ती मी थोडीशी करणार आहे. आणि उद्या काही तर क्लिनिंग वगैरे उद्याचा दिवस तर माझा सगळा त्याच्यामध्ये जाणार आहे, कारण परवा दिवशी तर इथून जायचं आहे. तर जायचं म्हटलं की मला तर खरं खूप वेगळं होत आहे, कारण खूप दिवसाचा डिस्टन्स, थोडा दिवस असं तर काय वाटलं नसतं, कारण आता 7व्या महिन्यामध्ये मी जाणार आहे, पुन्हा 9व्या महिन्यात डिलिव्हरी, म्हणजे 5-6 महिन्याचा गॅप पडणार आहे. तर मग खरं सांगायला तर मला बोर पण खूप जास्त होत आहे, कारण मला जाऊ वाटत नाही एवढ्या लवकर आणि जाणं गरजेचं आहे तेवढंच आहे. ते पण हे म्हणाले, कारण फर्स्ट टाईम प्रेग्नन्सी आहे, कुणाचं माहीत नाही का कितव्या महिन्यामध्ये डिलिव्हरी होते काय म्हणून, त्याच्यामुळं आपलं तिकडं गेलेलं बरं आहे. तर <laughs> बघूया. आणि हे तर कसे राहणार आहेत काय माहिती. होय साहेब, आ? मस्त करून काय हाताने स्वयंपाक बनवून खाते ले. होय, माझी आठवण येईन का नाही?
हम्म.
आ?
तर ह्यांची पण आता फर्स्ट शिफ्ट आहे. सकाळी ड्युटीला जायचे पहाटे 4ला, 5ला जातात, तर 4ला उठावं लागेल, काहीतरी बनवून द्यावं लागेल डबा वगैरे. तर होईन तेवढं ते पण ॲडजस्ट करतात. पण मला जर ओके वाटलं ना, मला जर बरं वाटलं ना, मी लगेच उठते, स्वयंपाक वगैरे करून देत असते डबा त्यांना. तर आता इथून पुढले त्यांचे 4-5 महिने जे आहेत ते खूप कठीण आहेत. मलाच टेन्शन येते त्याच्यावरलं, कसं करतील काय करतील म्हणून. आधी बॅचलर होते ना, तर पोरं पोरं सोबत राहत होते, बारीपाट्या सगळं करत होते. पण आता फॅमिलीमध्ये तर राहायचं म्हणजे आता त्यांना सगळ्यांना त्यांना एकट्यालाच करावं लागणार सगळं, खायचं पियचं ड्युटी वगैरे हे ते. तर करतील आता कसं तरी. तर बघूया आता सगळं मला थोडंसं भरणार आहे, काय माझे जे लागणाऱ्या गोष्टी आहे ते थोडं भरते, म्हणजे थोडं थोडं केल्यावर कसं थोडासा लोड कमी होईल. तर अशा प्रकारे होता व्हिडिओ. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तुमची काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा. सो आता माझ्या मनात आलं डायरेक्ट किचन ओटा वगैरे हेच क्लीन करून घ्यावं, उद्याच्याला निवांत कपडे वगैरे झाडझूड सफाई साफसफाई करा येईल म्हणून. तर आता मी किचन ओटा आणि स्टाईल हे सगळं गॅस वगैरे घासून घेतलेला आहे, एकदम क्लीन करून घेतलेला आहे. कारण का मी गेल्यानंतर ते काय माहिती कसं करतात कसं नाही, तर त्यांच्या लोड कमी होईल म्हणून सगळी साफसफाई करून ठेवलेली आहे. आणि बाकीचे मला सगळं आवरायचं आहे, तर थोडं थोडं करत आहे.